हा.
आता काय तू बनवतेस?
मासवडे.
मासवड्या आणि आमटी ना?
हं.
चालतंय. आता काय काय घेतलंय सांगते का?
घेतलं एक.
थांबा.
हं. लसूण घेतलाय, मिरच्या घेतल्या, जिरे ओवा घेतलाय.
हम्म. हां, हे कशासाठी घेतलंय?
ते बेसनात.
हे पिठलं बनवाय घेतलंय.
हं.
हां, हे मध्ये सारणात काय काय भरायचं आता?
आता हे बेसन पीठ अं, करायचं, गट करायचं आणि ही ही बारीक करायचं भाजून आणि त्यात भरायचं मसाला.
हा, ती राहू दे, ती बनवायची वडी. हां, हे गट बनवायला. आता हे खोबरं घेतलंय, खसखस घेतली आणि तीळ घेतलंय.
तीळ, खो खसखस, खोबरं बा
हे वडीमध्ये सामान भरायचंय आता, ती दाखवले तुम्हाला.
हो, बारीक बारीक करून.
हां, आता हे मस्तपैकी बा भाजायचं छानपैकी आणि बारीक करायचं आहे का नाही.
हं. बारीक करून.
आणि हे आमटीचं सारण काढून घेतलं.
आमटीला हे कांदा भाजून घेतलाय, खोबरं भाजून घेतल्यात, लसूण घेतलाय, कोथमीर घेतली, तिखट आहे, ही तांबडं तिखट आहे, ही गरम मसाला, ही हळद.
चालतंय. आता हे आमटीचं सामान, हे मसाल्याचं सामान, हे मस्त आतमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे.
हा, या हे आत भरायचं. हं.
वडी बनवणार आहे ह्याच्यात.
हां.
तर मस्त कढई ठेवली आपण छान, पाणी आटते त्यातलं. आता पहिल्यांदा खोबरं छान भाजून घ्यायचं लालसर आहे का नाही.
हं.
हा, खोबरं भाजून घ्यायचं छान हो का.
खोबरं भाजून घ्यायचं, त्याला लाल कलर येऊस भाजायचं.
हम्म. मासवडी म्हणतात आणि त्याच्या संग रा आमटी बनवतात.
हं.
चांगलं भाजून घ्यायचं छान. आलं का भाजत?
आलं की भाज.
चांगलं लाल भाजायचं. हा का तू बैल करायची काय सारखं अशा?
करीत होतं की असं उन्हाळ्याचं, पावसाळ्याचं जास्त.
हां, जास्त कधी खायची अशी?
असं काम नसल्यावर करायचं सवडीनं. आठ तास लागतं त्याला करायला.
हां,
सुगी सरायचं नाही होत लवकर.
सुगी साऱ्या झाल्या निवांत उन्हाळ्याचं आहे का ना.
हा, चार महिने उन्हाळा, चार महिने पावसाळा, मग खायचं करून
हम्म, उन्हाळ्याच्या चांगलं लागतात अशा आहे ना.
चांगलं लागतं.
आता मस्त भाजून झालंय
खसखस तीळ टाकून घ्यायचं.
आणि तीळ टाकून घ्यायचं आता. आता छानपैकी हे पण लालसर भाजून घ्यायचं.
त्याला तवाच भात लाल ते.
हम्म, कढई तापले त्यामुळे पटदिशने भाजतं.
आता मस्त भाजले, आता काढून घेऊ ह्याला. आता मस्त हे भाजून घेतले आपण
हम्म.
तीळ, खसखस आणि खोबरं. आता हे वाटून घेऊ.
भाजून घेतले.
ही मिरची, लसूण आणि जिरे आणि ओवा हे वाटून घेऊ आता आपण बेसनासाठी, म्हणजे जी वडी बनवायची आपल्याला.
मीठ. हा दिली, तेल टाकलंय. आता ही आदान ठेवून घेते तर बारीक कर.
आता आदन टाकायला आपल्याला काय मिरची, लसूण, कोथिंबीर हे वाटले आपण ह्याच्यात.
हम्म.
थोडीशी हळद टाकून घ्यायची.
येते का?
होतं आता पाणी.
बस.
आता ह्याला एक उकळी आणून द्यायची.
हम्म.
आता हे आपण लस हे काय खोबरं हे भाजलेलं हे बारीक करायचं आता तिळण खसखस घेतलेलं.
बारीक करून घ्यायचं. हम्म. खसखस, तीळ, खोबरं भाजलेलं आता बारीक करून घ्यायचं.
आता काही वाटून घेतले छान. हे वडीमध्ये भरायचं सारण. ह्यात काय काय टाकून घ्यायचं सांगते तुम्हाला, आहे का नाही.
हम्म.
हे लाल तिखट टाकून घ्यायचं.
टाकायचं.
हो ह्यात आता मीठ टाकले, लाल तिखट टाकले आणि चांगला हे मसाला आतला आत हा कर ना आता मिक्स.
करू का मिक्स कर?
आता हे मिक्स केलाय बघा. आता हे आमटीचं वाटण आहे.
हे हे खोबरं भाजून घेतल्यात, कांदा भाजून घेतलाय, लसूण घेतलाय, आलं घेतलंय, कोथिंबीर घेतली. आता हे बारीक करायचं.
हे आमटीचं वाटण आहे.
हा, आमटीचं वाटाणा ही बारीक करून घ्यायचं. दोन
आता मस्त आता वाटण करून घेतलं हे लसूण खोबऱ्याचं.
दोन
आता मस्त ह्याला उकळी आली. आता बेसन वैरून घ्यायचं त्यात छान असं वैरून घ्यायचं. असा घट्ट गोळा झाला, आता काढून घ्यायचं. हम्म. आता मस्त ह्यावर टाकून घेतलाय बघा आता.
हं.
आणि असं सुती कपडे घ्यायचा आणि त्यावर ठेवायचं.
त्याच्यावर बारीक घास करायचं.
हम्म. थोडं गार पाण्यात हात लावायचा, असं थापून घ्यायचं. गरम गरमच करून घ्यायचं ते.
गरमच करावं लागतं ती,
हम्म, नाहीतर मग येत नाही अशी वडी, थापत नाही मग.
थपत नाही, चिराटते म्हणून पोळत.
हा, गरम गरमच थापून घ्यायचं, म्हणजे वडी चांगली होते आहे ना.
हं.
आता हे मसाला आहे ना आता भरून घ्यायचा. हे मगाशी आपण केलेला
भरून घ्यायचं असं.
चांगला आता ह्याला हे करून घ्यायचं.
आता मुरड घाल की.
काय अशी घालायची.
अशी लिलवटी करत जायची त्याच कपड्याने. हम्म, हो का अशी करायची मुरड. हो का आता अशा वड्या भरून घेतल्या तर मस्त अशा कट करायच्या. आता आमटी आमटी करायची आहे ना.
पाणी घ्यावा त्याला धुयाला.
हां, आता मस्त आमटी करून घ्यायची. वाटण वाटलेलं आहे तर मस्त कढई तापाय ठेवली, तेल टाकले. आता आता वाटण टाकून घ्यायचं वाटलेलं छान छान वाटण टाकून घेतलं ह्याच्यात, परतून घेतलं.
वाटण वतलंय, परातलंय. असं हलवून घ्यायचा मसाला, एकजीव करायचा, चांगला लाल परतून घ्यायचा. मग त्यात ते मसाला दुसरा टाकायचा. आता तिखट मसाला
ह्याच्यात काळं मग काळं तिखट, लाल तिखट, हळद, गरम मसाला टाकायचा.
टाकायचं.
चांगलं परतले तेल सुटून तर चांगला मसाला परतून घ्यायचा,
हम्म. हो, चांगला लाल परतायचा.
म्हणजे कट येतो चांगला. आता हे घरगुती आपलं का लाल ते काळं तिखट आहे, दीड चमचा टाकलं.
काळं तिखट टाकले, गरम मसाला,
गरम मसाला टाकायचा थोडासा, एक चमचा, थोडीशी हळद,
हम्म. हळद टाकली, चला हे तरीचा मिरची पावडर, लाल मसाला
मिरची पावडर. चांगलं परतून घ्यायचं, चांगलं परतत राहायचं त्याला. थोडंसं पाणी टाकलं, पाणी टाकून थोडं अजून परतून घ्यायचं, म्हणजे कट चांगलं येतो आमटीला.
घेतला. परतून झाला की पाणी टाक.
आता मस्त आता मसाला परतत आलाय. आता गरम पाणी करून ओतलं, गरम केलं पाणी हवत ना.
नको का?
बघा कसं कट आलाय आता मस्त आमटीला. थोडी उकळी काढून घ्यायची, थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे वास छान येतो आमटीला.
मी टाकली आता ह्या.
बघा आता कशी केली आमटी सांगा म्हणा.
सांगा कशी झाली ती आमटी आता.
हां
बघा तरी कशी आली वर.
बघू शकता आता मस्त आता कट आलाय, छान उकळी फुटली आता. असा कट आलाय मस्त आहे का आमटीला छानपैकी, बघू शकता. मटणाच्या भाजीला पण भारी पाडते भाजी ही. हो का असं ताट वाढून घ्यायचं छानपैकी. तर मस्त कांदा, ज्वारीची भाकरी आणि इथं मस्त आपल्या अशा मासवड्या. आता आमटी वाढून घ्यायची ना का. आता बघू शकता आता बघू शकता इथं मस्त असं आता आमटी, मासवडी, मस्त कांदा आणि मस्त ज्वारीची भाकरी. तुम्ही पण असं करा, हाय ना अक्का?
हो, असं असंच करा.
सांग.
ह्या का अशा केल्यात.
हां.
डाळीच्या पिठाच्या करायच्या मासवड्या.